वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
Bharat सरकारच्या Social Justice and Woman Empowerment बोर्डावर समाजभूषण श्रावण गायकवाड यांची निवड. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दलित पॅन्थरचे मुंबई अध्यक्ष तथा क्रांतिज्योती कामगार संघटनेचे मुंबई अध्यक्ष समाजभूषण श्रावण ज्ञानोजी गायकवाड यांची भारत सरकारच्या सामाजिक न्याय व महिला सशक्तीकरण बोर्डावर नियुक्ती करण्यात आली आहे. श्रावण गायकवाड यांचे सामाजिक कार्य लक्षात घेऊन सदर नियुक्ती करण्यात आली आहे. श्रावण गायकवाड हे उच्च शिक्षित पदवीधर असून सध्या ते BB न्यूजचे संपादक आहेत. अत्यंत धाडसाने पत्रकारिता करून ते क्रांतिज्योती कामगार संघटना या संघटनेचे मुंबई अध्यक्ष असून दलित पॅन्थर या सामाजिक संघटनेचे मुंबईचे ते अध्यक्ष आहेत. स्वप्नील मॅनेजमेंट सर्व्हिस याद्वारे सुमारे 25,000 लोकांना रोजगार मिळवून दिला असून त्यांनी MIDC Andheri येथे संविधान उद्देशिका वाटप करून सारीपूत नगरमध्ये संविधान चौक उभारला आहे. भारतीय संविधानाच्या हजारो प्रती नगरसेवक, आजी माजी आमदार, खासदार, मंत्री व प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांना विनामूल्य वाटप करण्यात आले आहे. समाजातील गरजूवंत व्यक्तीच्या अडचणीला धावून जाऊन त्यांना मदत करणे, धीर देणे, आवश्यक त्या ठिकाणी पुढाकार घेऊन संघर्ष करणे व त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना सन 2002ला गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. तसेच 2014मध्ये समाजभूषण पुरस्कार देऊनही त्यांना गौरवण्यात आले असून 2018मध्ये त्यांना एकता पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. मूळचे जालना जिल्ह्यातील रहिवासी असलेले श्रावण गायकवाड हे पदवीधर असून मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या करिअरला सुरुवात करून समाजातील अन्यायग्रस्त व्यक्तीला न्याय मिळवून देण्याच्या कामी त्यांनी आपले योगदान दिले आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन भारत सरकारच्या सामाजिक न्याय व महिला सशक्तीकरण बोर्डावर त्यांची नियुक्ती केल्यामुळे त्यांचे दलित पॅन्थरचे बीड जिल्हा अध्यक्ष Vaijnath Gaikwad, तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे यांच्यासह सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. RHTC news network, Mumbai.